नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही आता तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की आम्ही काशीला दर्शन घ्यायला गेलो होतो आणि पहाटेचा व्लॉग काढला होता मी मस्तपैकी. सकाळी सकाळी दर्शन <clears throat> होतील असं वाटलं होतं, पण खूप वेळ लागला आम्हाला दर्शन घ्यायसाठी. साडेआठ वाजले, पावणे नऊ वाजता बाहेर निघालो है ना. तर दर्शन झाले काशीला आमचं छान.
साडेतीन ते साडेआठ.
हा, साडेतीन ते साडेआठ पर्यंत. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी काशीला जेवण वगैरे केलं थोडेसे, आणि आम्ही आता निघालो बघा मयूरसाठी. मैहरच्या देवीचे दर्शन घ्यायचे आम्हाला आणि रस्त्यात आम्ही आता
अयोध्येला जाणार होतो पण जाममुळे
मस्त वाटत मस्त वाटत आहे, कारण की आम्ही विचार नव्हता केला की आमचे काशीचे म्हणजे अं, महादेवाचे दर्शन होणार असं आम्हाला वाटत नव्हतं. काजी साहेब
अयोध्येला जायचा विचार केला होता, पण जाममुळं कॅन्सल केलं.
जाममुळे कॅन्सल केलं, कारण वेळ खूप लागत आहे कुठेही दर्शनाला, अयोध्या काशी वगैरे. कारण जेव्हा लोक प्रयागला येत आहे तर इतक्या दूर येऊन वापस जायचं का असा विचार करत आहेत. आणि प्रत्येक प्रयागला येणारा देव म्हणजे प्रयागला येणारा प्रत्येक जण हा काशी आणि अयोध्या करूनच रिटर्न जात आहे, कारण एवढ्या दूर येणं होत नाही. पण ते व्हायसाठी खूप वेळ लागत आहे आणि आमच्याजवळ वेळ कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही आता रिटर्नसाठी निघलो फायनली. तर तरी पण आमचं काशी झालं, छान वाटत आहे, दर्शन झाले. आणि आम्ही आता मैहरच्या दे देवीचे दर्शन घ्यायचा विचार करत आहोत. तर आम्ही आहो आता मैहरच्या रस्त्याने. काशीवरून आम्ही मगाशीच निघलो आणि आम्ही आता रस्त्याने आहो. बढिया बघा, मौसम बी छान आहे, बढिया. इथून का दिसणार आहे म्हणा. साहेब झोपले का जी? हो, ओके. मॅम त्यांच्या पायाची नस लागत आहे, तर त्यांना काही बरं वाटत नाहीये. बसून बसून होऊ शकते, गाडी चालवून बसून. आमचा सुकेश साहेब अजूनही बिचारा गाडी चालवत आहे. आता साहेब चालवतील थोड्या वेळात.
राखीव वाला ड्रायव्हर.
राखीव आ राखीव ड्रायव्हर का का कामी नाही आला पण. मॅडम मॅडम जान्हवी,
ए ए राखीव,
राखीव ड्रायव्हर आणला होता आम्ही, ड्रायव्हर कामी नाही आला काऊन वेगात. क्या हो गया रे?
ए राखीव ड्रायव्हर.
राखीव ड्रायव्हरची अचानक तब्येत बिघडलेली आहे, धुळीमुळे एलर्जी झाली आहे आणि आम्हाला सर्दीमुळे ताप आल्यासारखं वाटत होतं. कशाही गोळ्या खाऊन लंगड्या लुल्यांनी आम्ही प्रवास पूर्ण केला. ती छान होती, पण माझी गोष्ट करता
ही हिच्या नावाच्या समोर दोन वेळा डाय म्हणा, एक वेळा डॉक्टर आणि एक वेळा ड्रायव्हर.
म्हणजे हा एक वेळा डॉक्टर आणि एक वेळा ड्रायव्हर, दोन वेळा डी डी आहे.
हे बॉटल तिकट ठेवा बरं.
हो जी साहेब, साहेबाचा ऑर्डर झालाय, बॉटल तिकडे ठेवा. तर असा आमचा सुरू आहे प्रवास, हसत खेळतच. तर चला मंडळी, भेटू पुढचा प्रवास. आता तुम्ही म्हणाल का एक एक प्रवास दाखवते, पोरगी तर जाणार नव्हती इथं आणि अशी कशी पोचून जाते, तर आम्ही तसेच पोचतो. आज सकाळचा ब्लॉग छान वाटला, मस्त झाला आहे. कमेंट पण सकाळी सकाळीच आली होती आणि छान रिस्पॉन्स आला. So thank you, bye bye, भेटू परत. एक गोष्ट झाली की आम्ही ब्लॉग तर काढला, त्याच्यानंतर विचार केला होता की परत अंदर जाऊन जेव्हा दर्शनाला जाऊ, मी मागे त्र्यंबकेश्वरला जेव्हा गेली होती, तुम्ही मागचे व्हिडिओ जर बघितले असेल, ज्यांनी नाही बघितले त्यांनी पण बघून घ्या की त्र्यंबकेश्वरला आम्ही गेलो होतो आणि आतमध्ये आम्ही मोबाईल नेला होता. आतमध्ये म्हणजे
का म्हणत असेल ह्याची सांग बरं. सारखी अंगावर झोपून बाईची पडल्या
कारण त्र्यंबकेश्वरला अलाउड होतं मोबाईल आतमध्ये, म्हणजे आम्ही जिथे एंट्री केली होती आतमध्ये मंदिराच्या ठिकाणी तेव्हा, पण इथे बिलकुलच नाही, लॉकरमध्ये मोबाईल ठेवावं लागले.
आत्याच्या अंगावर झोप झोप तुझी बी हाय पाय
तुम्ही पण जेव्हा पण काशीच्या जे पण लोक काशीला नाही गेले आहे वाराणसी, सो जेव्हा पण दर्शन घ्यायला जाल तेव्हा एवढं लक्षात ठेवाल की मोबाईल आतमध्ये नेऊ देत नाही, बाहेरच लॉकरमध्ये काढून ठेवायला लावतात.
एकूण माहिती कमाल काय?
चाबी असो इलेक्ट्रिक की मोबाईल असो किंवा इतर वस्तू असो लोखंडी, त्या तुम्हाला नेऊ देत नाही. फक्त तुम्हाला पैसे वगैरे नेऊ देतात, मंदिरात अलाउड आहे, पर्समध्ये काहीच नको तर नेऊ देतात. बस एवढं झालं. त्याच्यामुळे आम्ही अंदरचा ब्लॉग किंवा आम्ही कसं दर्शन घेतले, किती वेळ घेतलं हे तुम्हाला ब्लॉगमध्ये आलं नाही. So thank you, bye bye. Guruji bye bye करा.
हम्म झोपतो मी.
बाय.